Hello guys, welcome back to my channel. तर आज बघा मी स्कूलमधील मुलांना घेऊन निघालेलो आहे field visit साठी. तर बघा मुलं देखील खूप खुश आहेत. तर चला तुम्ही देखील आमच्यासोबत. आत्ता वाजलेले आहेत 10 आणि असं थंडीच्या दिवसात असं उन्हातून चालण्याची मजाच काय वेगळी. थोडंसं पुढे गेल्यानंतर लागते ST stand. Main रोडनं जायचं म्हटलं तर खूप गर्दी असते, म्हणून आम्ही मुलांना घेऊन निघालेलो आहे शॉर्टकटने. बाय. फर्स्ट आम्ही आलेलो आहे क्लॉथ सेंटरमध्ये. तर चला आता आपल्याला काय इन्फॉर्मेशन देता येते पाहूया.
पॅन्ट, शर्ट, जीन्स आणि ब्लँकेट वगैरे आहे आणि स्टोल वगैरे आहे.
जीन्स पॅन्ट,
आणि हे बघा गाऊन वगैरे आहे, गाऊन आहे 250-250 पीस आहे. आणि हे 200 रुपये पर पीस गाऊन आहे हे पण. आणि हे बघा, हे आपलं शर्ट आहे, शर्ट आणि मोठ्यांचे. आणि हे आपल्या याच्यामध्ये पॅन्ट मोठ्यांचे आणि लहान मुलांची पण आहे. आणि प्लेन पण भेटते. हे बघा, हे
हे बघा, विंटरसाठी जे आपण कपडे यूज करतो ते पण आहेत त्यांच्याकडे.
आपण थंडीसाठी वापरतो ना, ब्लँकेट वगैरे असते.
हे बघा,
हा, आणि आपण हे पण ठेवतो सोलापूर चादर, हे वापरतो सोलापूर चादर.
हे बघा, ह्याला काय म्हणतात?
हा, सोलापूर सिंगलचे बेडशीट कॉटनमध्ये ब्लँक.
आपल्या स्कूलमध्ये तेव्हा आपण काय देतो त्यांना?
आणि त्याच्यामध्ये कलर भरपूर भेटतात आणि सर्व सुरतची साडी. हे बघा, हे साडी आहे 100 रुपयाला प्रकार आहे आणि हे विमलचे 130 रुपये. ठीक आहे, ठीक आहे. हा, 50 रुपये डझन. हा, ठीक आहे. याची रेट असते, कॉस्ट असते 850 रुपये. तक्षशिला, हा तक्षशिला साडी आहे.
तक्षशिला.
हे बघा, याची बॉर्डर असते तक्षशिला.
त्या साडीचा नेम आहे तक्षशिला. ओके.
खरंच खूप छान इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. मग काय, त्यांच्यासोबत एक फोटो काढला आणि आम्ही परत मुलांना घेऊन निघालेलो आहे मार्केटमधून. तर मार्केट देखील खूप सुंदर पाहण्यासारखं वाटत होते. सगळीकडे ठिकठिकाणी असे स्टॉल वगैरे लागलेले, दुकाने वगैरे लागलेले. तर हे आहे ते पोलादपूर सिटीमधील मेन मार्केट. या मार्केटमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळतात. लहान मुलांचे खेळण्याची दुकाने, फुलांचे हार वगैरे सगळं काही आहे या ठिकाणी.
आता आम्ही पोचलेलो आहे व्हेजिटेबल शॉपमध्ये. तर तेथे देखील आम्हाला तिथे वेगवेगळ्या व्हेजिटेबल्सचे नेम वगैरे मुलांना सांगितली, मुलांनी स्वतः ओळखली, थोडीफार इन्फॉर्मेशन दिली आणि आता आम्ही निघालेलो आहे परत स्कूलकडे. फील्ड व्हिजिट करता करता छान अशी ट्रिपच झालेली आहे. तर कसा वाटला आजचा video ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.